पाहिजे. या प्रेक्षक मागे घ्या पुढे.
सेमी फायनल या मैदानातला 3 सुटला आणि 3 मध्ये लढत फायनलला पात्र.
लढत चाललेली.
एकला पडले का, दोन ला वाई, तीन ला अडवली कल्याण आणि चार ला सिरसवडी.
आड्यालगारचा साज पळतोय, पड्याल मथुर पळतोय, दोघात लढत चालवली.
रायफल राजा किंगला सुंदर गाडी पथे.
सुंदर अशी गाडी पते, रायफल आणि राजाची गाडी, मथुर आणि राजाची गाडी.
निर्विवाद वर्चस्व पटकवलं. लढत नाही झाली, शेवटच्या क्षणाला निर्विवाद वर्चस्व पटकवलं.
खऱ्या अर्थाने मालकाला गिफ्ट दिलं. मालकाला बरे झालं, बैलाचा पळ बघायला गावला नव्हता. मालकाला आज या ठिकाणी बैलाकडं खरोखर हे गिफ्ट आहे. बऱ्याच दिवसानं या ठिकाणी मालकाला आपल्या कार्डाचा पळ या ठिकाणी पाहायला मिळाला.